शाळा आणि कॅमलिन, आपल्या प्रत्येकाच्या बालपणीच्या आठवणीत हे समीकरण एकदम फिक्स झालंय. आपल्याकडे कुठल्याही स्टेशनरीजमध्ये जा, तिथे कॅमलिनच्या वस्तू तुम्हाला हमखास मिळणारच. शाळा कॉलेजात जाणाऱ्या प्रत्येकानं कॅमलिन ब्रँडची एक तरी वस्तू नक्कीच वापरलेली असते. काही कंपन्या आणि त्यांच्या वस्तू या आपल्याला आयुष्यभर लक्षात राहतात, त्यापैकीच ही कॅमलिन कंपनी. पण अनेकांना माहीतच नाही की ही कंपनी आपल्या महाराष्ट्रातलीच आहे आणि विशेष अभिमानाची गोष्ट म्हणजे तिची स्थापना एका मराठी माणसानं केली आहे. मराठमोळे बिझनेसमन सुभाष दांडेकर यांनी अनेक वर्ष कॅमलिनची धुरा वाहिली. नुकतंच दांडेकरांचं निधन झालं. त्यांच्या निधनावर उद्योग समूहात हळहळ व्यक्त केली जाते. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सुद्धा दांडेकरांना आदरांजली वाहिली आहे. राज ठाकरेंनी तर कॅमलिन आणि दांडेकरांशी आपले जुने ऋणानुबंध असल्याचं सांगितलं. राज ठाकरे आणि कॅमलिनचा जवळचा संबंध कसा आणि कॅमलिनचा आजवरचा चढता प्रवास याविषयी माहिती घेऊयात. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. इंटरनॅशनल ब्रँड म्हणून नावारूपाला आलेली कॅमलिन कंपनी गणितीय उपकरणं, साहित्य, शाई, पेन्सिल, मार्कर अशा विद्यार्थ्यांना लागणाऱ्या वस्तू, त्याचबरोबर चित्रकार आणि इतर कलाकार मंडळींना लागणाऱ्या स्टेशनरीचं उत्पादन करते. कंपास पेटी म्हटल्यावर प्रत्येकाच्या डोळ्यासमोर येते ती हीच कॅमलिनची कंपास. इतकं सगळ्यांच्या डोक्यात पक्क झालंय. भारताला स्वातंत्र्य मिळण्याही आधी या कंपनीचा जन्म झाला. स्वातंत्र्य लढ्यावेळी परदेशी वस्तूंवर बहिष्कार टाकला जात असताना 1931 साली दिगंबर दांडेकर यांनी मुंबईतील गिरगावच्या आपल्या घरातूनच शाई पावडरची निर्मिती केली आणि शाई पावडर गोळ्यांची विक्री करायला सुरुवात केली. आणि 1931 मध्ये दिगंबर दांडेकर आणि त्यांचे बंधू GP Dandekar यांनी कॅमलिनची स्थापना सुद्धा केली. सुरुवातीला त्यांनी dandekar and company म्हणून काम सुरू केलं. पुढे वाढता खप पाहता त्यांनी इतरही वस्तूंची निर्मिती करण्यास सुरुवात केली. कॅमलिन पेनची सुरुवात सुद्धा तेव्हाच झाली, ज्याला पुढे प्रचंड पसंती मिळाली. स्वदेशी आणि उत्तम दर्जेचे स्टेशनरीज त्यांनी बाजारात आणले. पुढे 1988 मध्ये कंपनीचं नाव कॅमलिन लिमिटेड असं झालं. पाहता पाहता कंपनीला इतकी प्रसिद्धी मिळाली की भारतातच नाही तर परदेशात सुद्धा कॅमलिनचे प्रॉडक्ट्स विकले जाऊ लागले. त्यानंतर 2011 मध्ये जपानी कंपनी कोकुयोने कॅमलिनचा 50.74% हिस्सा विकत घेतला. यानंतर कंपनीचं नाव कोकुयो कॅमलिन असं करण्यात आलं. पुढे अनेक वर्ष सुभाष दांडेकरांनी या कंपनीची धुरा वाहिली. कॅमलिन ब्रँड जगभरात पोहोचवण्यात सुभाष दांडेकरांचा मोठा वाटा होता. त्यांनी महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचं अध्यक्षपदही भूषवलं होतं. मात्र 15 जुलै 2024ला वयाच्या 86व्या वर्षी त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर राज ठाकरे यांनी खास पोस्ट शेअर करत आपला कॅमलिनशी जुना ऋणानुबंध असल्याचं सांगितलं. मोजके मराठी ब्रँड आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचले, त्याची दखल जगानं घेतली, त्यात कॅमलिन हा एक महत्त्वाचा ब्रँड असं म्हणत राज ठाकरेंनी कॅमलिन आणि सुभाष दांडेकरांच्या कार्याचं कौतुक केलं. पण खरंच एका उंटाच्या लोगोपासून सुरू झालेला कॅमलिनचा प्रवास आणि मराठमोळ्या व्यक्तीनं पाहिलेलं उद्योगाचं स्वप्न आज जगभरात झळकतंय.